नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आता लवकरच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि हे नऊ दिवस आपण देवीची शक्तीच्या रूपात आपण पूजा करत असतो. देवीच्या नऊ रूपांची आपण या नऊ दिवसात पूजा करत असतो. फक्त पूजा करत असताना आपण कुठली काळजी घ्यावी किंवा नवरात्रीच्या या नऊ दिवसाच्या पवित्र काळात हा अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा काळ मानला जातो, कारण देवी आपली म्हणजे पृथ्वीवर येते आणि आपल्याला आशीर्वाद देते असं म्हटलं जातं. म्हणून हे नऊ दिवस खूप महत्त्वाचे आणि खास असतात आणि आपण ज्या काही सेवा करू ह्या नऊ दिवसात तर देवी आपल्याला नक्कीच पावते. आणि म्हणूनच देवीची सेवा करताना, आराधना करताना आपल्याकडून कुठली चूक होणार नाही याची काळजी आपण नक्कीच घेतली पाहिजे. आणि या नवरात्रात आपण कुठले महत्त्वाचे नियम पाळले पाहिजे, विशेषतः महिलांनी चुकूनही काही जी कामे असतात ती करायची नसतात, ती ती करू नये आणि कुठली कामे करायची या संपूर्ण विषयाची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनसुद्धा तुम्ही आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी सणांची, संस्कृतीशी आणि परंपरेशी जोडलेले व्हिडिओ नेहमी येत असतात. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर त्याला जास्तीत जास्त शेअर आणि लाईकसुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग पाहूया की महिलांनी चुकूनही कुठली कामं नवरात्रीमध्ये करू नये आणि कुठली कामं करावीत याविषयीची संपूर्ण माहिती. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीच्या या नऊ दिवसाच्या काळात महिलांनी काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाची कपडे अजिबात परिधान करायची नाही. चुकूनही काळा रंग घालायचा नाही, कारण आपल्या हिंदू धर्मात काळा रंग जो आहे तो आपले सण असतील, काही असे महत्त्वाचे दिवस असतात त्यावेळी घालणे अशुभ मानलं जातं. त्यामुळे काळा रंग तुम्ही ह्या नऊ दिवसात चुकूनही घालू नका. या नऊ दिवसाचे नऊ रंग वेगवेगळे दिलेले असतात, प्रत्येक वर्षीचे वेगवेगळे दिलेले असतात, तर त्यानुसार तुम्ही साडी किंवा कपडे घाला, परंतु काळा रंग घालणं टाळा. आणि जर तुम्हाला ह्या नवरात्र दोन हजार चोवीसच्या चोवीस कुठल्या दिवशी कुठल्या रंगाची साडी घालायची आणि त्याचं काय महत्त्व आहे हा व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर तो सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की जाऊन पहा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीच्या या नऊ दिवसात महिलांनी केस कापायचे नाही. तुम्हाला कापायचे असतील तर तुम्ही आधी कापून घ्या किंवा मग नंतर तुम्ही कापू शकता, परंतु ह्या नऊ दिवस तुमचं जर व्रत असेल, तुम्ही उपवास करत असाल किंवा नसेलही करत असाल तरीही तुम्ही कापू नका, केसही कापू नका किंवा नखंसुद्धा ह्या काळात कापून कापू नये. आणि त्याच पद्धतीने पुरुष असतात आपल्या, काही जण पुरुषसुद्धा उपवास ठेवतात, व्रत करतात, तर त्यांनीसुद्धा दाढी करणं वगैरे, कटिंग करणं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या नवरात्रीच्या आधीच करून घ्याव्या किंवा नवरात्री झाल्यावर क कराव्या, नवरात्रीच्या या काळात करू नये. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता आपण नऊ दिवस जो घट आपण जे बसवतो, काही जण याला कळससुद्धा म्हणतात, तर जो घट बसवतो, जो कळस असतो तो दहा दिवस आपल्याला हलवायचा नसतो, त्याला धक्का लागणार नाही किंवा तो हलणार नाही अशा ठिकाणी त्याला व्यवस्थित त्याचं स्थान तुम्ही पहिल्या दिवशीच निश्चित करायचं आहे. त्याला अजिबात हलवायचं नाही आहे, तो कळस तो घट हलवायचा नसतो. आणि जो दिवा आपण अखंड दिवा लावतो तो सुद्धा हलवायचा नसतो. फक्त त्याच्यात आपण आता जसं की घटाला आपण पाणी टाकतो, धान्य आपण जे पेरलेलं असतं तिथे, आणि दिव्यात तेल टाकतो, तेवढंच फक्त आपल्याला रोज करायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं की पाणी टाकताना सुद्धा खूप जास्त पाणी नका टाकून देऊ, कारण त्यामुळे काय होतं की ते तिथे जे आहे धान्याच्या तिथे बुरशी लागू शकते आणि आपलं जे धान्य जे व्यवस्थित यायला पाहिजे तसं येत नाही. आणि म्हणूनच तुम्ही पाणी जे आहे ते कमी कमी टाका. आणि त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवीची जी माळ आहे ती रोज आपण बदलू शकतो का, असा पण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर हो, तुम्ही देवीला रोज वेगवेगळी माळ घालू शकता, तुम्ही घटाला सुद्धा रोज वेगवेगळी माळ घालू शकता. तर नऊ दिवस कुठल्या नऊ माळा घालायचा त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि आपण जेव्हा हे घटस्थापना करतो, जेव्हा घट मांडतो, तिथे देवीचा फोटो ठेवतो, त्यानंतर त्याच्या शेजारी अखंड ज्योत लावतो आणि समोर बघा आपण आपल्या घरात देवीचे जर अजून वेगळ्या देवीचे जर टाक असतील, आपली कुलदेवता असते किंवा तुळजाभवानी असते, आपल्याकडे टाक असतात देवाचे, ते सुद्धा आपण देवीच्या समोर ठेवतो, मांडतो. तर ते टाक असतात ना, त्या टाकांची सुद्धा त्या देवींच्या रूपात जे टाक असतात त्यांना सुद्धा आपण ह्या दहा दिवस अंघोळ घालायची नाही आहे त्यांची. तसं तर देवाची पण नाही घालायची असं म्हणतात, कारण की देवसुद्धा आपल्या घटाला धरून दहा दिवस बसलेले असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे त्यांची आपण देवपूजा करायची नाही, म्हणजे देवपूजा आपण हळदी कुंकू लावून ते करू शकतो, पण त्यांना स्नान घालायचं नाही आहे, त्या देवांची अंघोळ करायची नाही आहे असं सुद्धा सांगितलं जातं. बरेच जण ही चूक करतात, तर ते लक्षात ठेवायचं. आणि जो हा नारळ असतो कळशाचा किंवा घटाचा वरचा जो नारळ असतो तो दहा दिवस तसाच ठेवायचा असतो आणि दसऱ्याच्या दिवशी आपण जेव्हा ते काढतो तेव्हा तो नारळ आपण फोडून त्याचं प्रसाद म्हणून आपण खाऊ शकतो. आणि ते जे धान्य असतं त्याची विशेष काळजी घ्यायची आपण. मी तुम्हाला जसं सांगितलं की खूप पाणी टाकायचं नाही, कारण की ते धान्य जेवढं छान येईल, जेवढं छान वाढेल, कारण आपल्याला त्याची काळजी घ्यायची. कारण असं म्हणतात आपल्याकडे की ते धान्य जेवढं चांगलं आलं तर आपल्या घरात तेवढीच सुख समृद्धी येते, देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, त्यामुळे त्याची तुम्ही काळजी घ्या. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपण समजा घटस्थापना केली, घट बसवले, परंतु आपल्याला जर मासिक पाळी आली, पिरियड्स ज्याला आपण म्हणतो, जर आलं तर काय करायचं, तर आपण देवीची जी पूजा आहे पाच दिवस ती करायची नाही आहे. देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण त्या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे की चार पाच दिवस आपण मासिक पाळीत देवीची जी माळ आपण रोज आपण देवीची जी सेवा करतो किंवा बरेच जण वेगवेगळी सेवा जी आहे ती देवीची करत असतात. कोणी दुर्गा सप्तशतीचे पाठ करतं, कोणी रोज माळा बदलतं, कोणी जप करतं, कोणी हवन करतं. तर ते जे आहे ते पाच दिवस करू नये. तुमच्या शेजारी कोणी असेल किंवा तुमच्या घरातले जे अन्य अन्य जे सदस्य असेल त्यांना तुम्ही घटाला पाणी द्यायचं किंवा दिव्यात तेल टाकायचं किंवा देवीला रोज आपण जी घटाला माळ चढवतो ती तुम्ही दुसऱ्या कोणाकडून तरी चढवून घे आणि त तुम्ही देवीकडे जायचं नाही आहे मासिक पाळी जर तुम्हाला असेल तर. त्यानंतर असं सुद्धा होऊ शकतं की कधी कधी आपल्याला सुतक पडून जातं किंवा कोणाचं घरात कोणाच्या जवळच्या व्यक्तीची जर समजा अन अनपेक्षितपणे मृत्यू झाले, असं काही झालं तर आपल्याला सुतक वगैरे जर पडलं तर आपण काय करायचं आहे, दुसऱ्या कोणाकडून, आपल्या शेजाऱ्यांकडून किंवा दुसरं कोणी आपले व्यक्ती असतात, पाहुणे असतात, त्यांच्याकडून आपण जी घटाची जी सगळी पूजा आहे, माळ घालणं वगैरे त्या गोष्टी आपण दुसरं कोणाकडून तरी करून घ्यायची आहे. पण सुतक काळात किंवा मासिक पाळीच्या काळात चुकूनही ती जे सेवा असतात त्या आपण करायच्या नसतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचा उपवास असेल, जे व्रत करत असतील त्या व्यक्तीने या नवरात्रीच्या नऊ दिवसात कधीही दुपारी झोपायचं नाही. त्यानंतर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की समजा ह्या नवरात्रापासून आम्हाला उपवास करायचा आहे तर उपवास कसं करायचं. तर बघा, तुम्ही पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे नऊ दिवस तुम्ही उपवास करू शकता. तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही उठता बसता सुद्धा उपवास करू शकता. उठता बसता म्हणजे काय असतं की पहिल्या दिवशी उपवास करायचा, तो दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसरी माळ जी असते देवीची त्या दिवशी सोडू शकतो आपण. आणि नंतर दसऱ्याच्या आदल्या दिवशी आपण उपवास करायचा आणि दसऱ्याच्या दिवशी आपण तो उपवास सोडू शकतो, असं करू शकतो. किंवा काही जण फक्त अष्टमी करतात, तर अष्टमीलासुद्धा उपवास आपण करू शकतो. फक्त अष्टमीला उपवास जो करायचा आहे तो पूर्ण दिवस करायचा आहे आणि मग दुसऱ्या दिवशी नववी नवमीला आपण सोडू शकतो. आणि काही जण काय करतात, अष्टमी नवमी दोघं करतात आणि तो उपवास दसऱ्याच्या दिवशी सोडतात, तसं केलं तरी चालतं. आणि लक्षात ठेवायचं की उपवास करताना आपण घरात मंगलमय मात वातावरण जे आहे ते कसं राहील याचा विचार करायचा, तरच तो उपवास केलेला आपण जी देवीला सेवा करतो, जी देवीचं काहीही असो, काहीही सेवा असो आपण जी करतो, तर मग आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते चांगलं पाहिजे. आपण कोणाशी खोटं नको बोलायला. जो व्यक्ती व्रत ठेवत असेल, जो उपवास करत असेल, कोणाशी वाद घालायचा नाही, कोणावर रागवायचं नाही. आणि तुमचा जरी उपवास नसेल, तुम्ही जरी उपवास ठेवत नसाल तरी पण लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला जमलं तर कांदा लसूण जे असतं ते खायचं नाही नऊ दिवस. तुम्ही ते न खातासुद्धा असासुद्धा उपवास करू शकता. किंवा मग तुम्ही देवीला जेव्हाही नैवेद्य दाखवाल तेव्हा देवीला कांदा लसूण असलेलं किंवा धान्य असलेलं नैवेद्य कधीही दाखवायचं नाही, याचे तुम्ही लक्षात ठेवा. ही चूक पण तुम्ही करू नका. तुम्ही दा त्याच्याऐवजी देवीला फळाचा किंवा साखरेचा, खिरीचा नैवेद्य दाखवू शकता, गुळाचा नैवेद्य दाखवू शकता, दुधाचा नैवेद्य दाखवू शकता, परंतु तुम्ही कांदा लसूण किंवा धान्याचा असा नैवेद्य देवीला चुकूनही दाखवू नका. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, बरेच जण कन्यापूजन करतात अष्टमीला आणि करावं, ते केलेलं चांगलंही असतं, परंतु कन्यापूजन करताना एवढं लक्षात ठेवायचं की जेवढ्या लहान मुलींना आपण बोलवू शकतो तेवढं चांगलं. म्हणजे एक वर्षापासून ते सात वर्षापर्यंतच्याच मुलींना आपण बोलवायचं. म्हणजे थोडक्यात ज्या मुलींना मासिक धर्म नसेल, येत नसेल, त्याच मुलींचं कन्यापूजन केलं जातं, म्हणजे ते चांगलं असतं केलेलं. आणि अष्टमीच्या दिवशीसुद्धा तुम्ही ज्यांना मासिक धर्म येत नसेल, ज्या छोट्या छोट्या कन्या असतात त्या देवीच्या रूपात, त्यांनाच आपण बोलवायचं आहे. क काही वेळा आपल्याकडनं बोलवलं जातं की थोड्या मोठ्या मुलींनासुद्धा आपण कन्यापूजनला बोलवून बोलवून घेतो, तर तसं न करता लहान लहान कन्यांचं जे आहे पूजन आपल्याला करायचं आहे. आणि जो घट जो आहे असा सुद्धा प्रश्न पडतो की तो कधी हलवायचा, तर घट आपल्याला शेवटच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशीच हलवायचा असतो. आणि देवाची जी अंघोळ आहे ती पण आपण दसऱ्याच्या दिवशी करू शकतो किंवा काही जण दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा करतात, फक्त घट हलवून देतात, त्याचं राहू देतात, दिवासुद्धा राहू देतात. कारण त्यानंतर असं सुद्धा सांगितलं जातं की जर आपण घरात अखंड दिवा लावत असू तर त्या दिव्याला एकटंसुद्धा सोडायचं नसतं. म्हणजे जेव्हा केव्हा आपण आपण घरातून बाहेर जात असू, घरात घरातून आपलं बाहेर काही काम असेल, आपण जात असू, तर कोणीतरी एकाने घरात राहावं असं सुद्धा सांगितलं जातं. आणि ह्या नवरात्रीच्या नऊ दिवस जर तुमचे उपवास असेल, तुम्ही व्रत जर हा ठेवत असाल तर व्रत ठेवणाऱ्या व्यक्तीने या दहा दिवस लिंबू कापू नये असं सुद्धा सांगितलं जातं. त्याचीसुद्धा तुम्ही काळजी नक्कीच घ्या. आणि बरेच जण बघा ह्या नऊ दिवस चप्पल घालत नाही. नवरात्रीच्या नऊ दिवस ते चप्पल न घाल घालतासुद्धा हा व्रत करतात. तर ते का असतं, कारण की चप्पल क बऱ्याच वेळा चप्पल ही चामड्यापासून बनवलेली असते आणि चामड्यापासून बनवलेल्या ज्या वस्तू असतात, चप्पल असेल किंवा पर्स असेल किंवा इतर वस्तू, तर ह्या घालू नये, यांच्यापासून दूर राहावं ह्या काळामध्ये. म्हणून बरेच जण चप्पलसुद्धा घालत नाही. तर तुमचंसुद्धा जर उपवास असेल, व्रत असेल तर तुम्ही चप्पल घाला, पण लक्षात ठेवा की ते चामड्याची नसावी. चामड्यापासून बनवलेल्या वस्तूंचा तुम्ही वापर करायचा नाही या काळात. त्याचप्रमाणे आपल्याला माहितीच आहे की महिलांचा आदर करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. आपण ह्या नऊ दिवसात महिलांचा आदर केला पाहिजे. काही पुरुषसुद्धा हा हा जो व्रत आहे तो ठेवतात. तर लक्षात ठेवायचं की आपल्याकडनं आपण देवीच्या नऊ रूपाची, नऊ शक्तीची पूजा करत असतो, तर आपण महिलांचा आदर हा नक्कीच केला पाहिजे. तसं तर आपण महिलांचा आदर जो आहे तो नेहमीच केला पाहिजे. हे नऊ दिवसच नाही तर नेहमी आपण महिलांना रिस्पेक्टच केलं पाहिजे, आदरच केलं पाहिजे. आणि ब्रह्मचार्याचं जे आहे पालन आपण या नऊ दिवसाच्या उपवासांमध्ये नक्की केलं पाहिजे. आणि असं सुद्धा म्हटलं जातं की देवी या नऊ दिवसात कुठल्या ना कुठल्या रूपात आपण जर उपवास ठेवत असू, व्रत ठेवत असू, तर आपल्या घरी येते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी. आणि त्यामुळेच आपल्या घरी कोणीही आलं, गाय आलं, कुत्रे आलं, मांजर आलं किंवा एक कोणीही आलं, आपली ओळखीचीच कोणी व्यक्ती आली किंवा शेजारची व्यक्ती आली कुठली किंवा संवासीन आली, तर त्यांना काहीही काही खायला दिल्याशिवाय तुम्ही अजिबात बाहेर जाऊ नका. देवी कुठल्याही रूपात तुमच्या घरी येऊ शकते. जर संवासीन बाई जर आली तर तिला हळदी कुंकू दिल्याशिवाय, संवासीन म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं असतं ती बाई जर तुमच्या घरात आली, महिला जर तुमच्या घरात आली तर तिला हळदी कुंकू दिल्याशिवाय जाऊ नका. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ओटी नक्की भरा तिची. ते शक्य नसेल तर तुम्ही त्यांना काहीतरी खायला किंवा जेवायला देऊ शकतात. तेही शक्य नसेल तर तुम्ही फक्त त्यांच्या हातात जाताना थोडीशी साखर तरी नक्की द्या. आणि जर महिला असेल तर त्यांना हळदी कुंकू तरी नक्की द्या. पण या नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या काळात जर तुमच्या दारात कोणी आलं तर त्यांना तुम्ही भूक अजिबात जाऊ देऊ नका.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या पवित्र दिवसात जरी तुम्ही व्रत ठेवत नसाल, उपवास करत नसाल, तरी पण जो मांस काही जण मांसाहार करतात किंवा मग बाकीच्या काही गोष्टी असतात, स्मोकिंग वगैरे, या गोष्टी ज्या आहे या नऊ दिवसाच्या काळात अजिबात करू नका. तर हीच काळजी जी आहे ती स्त्रियांनी, महिलांनी घ्यायची आहे. हे सर्व महत्त्वाचे नियम पाळून कुठलीही चूक न करता आपण उपवास अतिशय श्रद्धेने, भावनेने केले पाहिजे. देवीची सेवा असेल, उपवास असतील, सर्व काही गोष्टी. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.